कोल्हापूरच्या विमानतळावर आज तणावपूर्ण परिस्थिती निर्माण झाली. तामगाव संबंधित रस्ता बंद केल्याच्या निषेधार्थ शेकडो ग्रामस्थांनी थेट मुख्य गेटवर धडक मरण आंदोलन छेडलं. दीड वर्षांपासून रस्ता बंद असल्यामुळं गावकऱ्यांमध्ये प्रचंड नाराजी होती. आज ती संतापाच्या रूपानं उफाळून आली. एका आंदोलकानं तर रस्ता खुला केला नाही तर ती भिंत फोडून टाकू असा उघड इशाराच दिला. पोलीस प्रशासन हलकल्लोळात आलं आणि विमान प्रवाशांची मोठी गैरसोय झाली. कोल्हापूरच्या उजळाईवाडी विमानतळाच्या मुख्य गेटवर आज तामगाव ग्रामस्थांनी जोरदार राडा घातला. विमानतळ प्रशासनानं तामगाव उजळाईवाडी हा महत्त्वाचा रस्ता बंद करून भिंत उभी केल्यामुळं गेल्या दीड वर्षांपासून ग्रामस्थ त्रस्त आहेत. रस्ता बंद असल्यानं शाळकरी मुलांसह गावकऱ्यांना वीस ते पंचवीस किलोमीटरचा मोठा वळसा घालून कोल्हापूर शहरात यावं लागतं. जिल्हाधिकारी, लोकप्रतिनिधी आणि पालकमंत्र्यांकडे वारंवार निवेदन देऊनही दखल घेतली नसल्यामुळं ग्रामस्थ आज रस्त्यावर उतरले. आक्रमक घोषणाबाजी करत शेकडो आंदोलकांनी विमानतळाचं मुख्य गेट अक्षरशः अडवून धरलं. काही काळ विमानतळाच्या परिसरात तणाव वाढला. विमानातून उतरलेल्या प्रवाशांची अक्षरशः पंचाईत झाली. आंदोलनादरम्यान एका आंदोलकानं जर रस्ता खुला केला नाही तर भिंत फोडून टाकू असा थेट इशारा देत परिस्थिती अधिक चिघळवली. पोलीस आणि आंदोलकांमध्ये ढकलाढकलीही झाली. वाढता तणाव पाहून जिल्हाधिकाऱ्यांनी तातडीनं शिष्टमंडळासोबत बैठक बोलवावी. या बैठकीत रस्ता खुला करण्यासंदर्भात सकारात्मक निर्णय घेतला जाईल असं आश्वासन प्रशासनानं दिलं. आश्वासनानंतर आंदोलन तात्पुरतं मागे घेण्यात आलं. मात्र रस्त्याचा प्रश्न सुटला नाही तर आणखी उग्र आंदोलन करू असा इशारा ग्रामस्थांनी दिलाय. दोन तारखेला जिल्हाधिकाऱ्यांच्या उपस्थितीत अंतिम बैठक होणार आहे आणि त्यातच पुढील निर्णय ठरणार आहे.